प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी BHIM PANTHER राजेश गवळी आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम करतो, जय शिवराय करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या हक्काच्या BHIM PANTHER या क्रांती वाहिनीवर आपले सर्वांचे महामंगल स्वागत. निवडणूक लढविण्याचा का निर्णय घेतला?
आज कल्याण पूर्वमध्ये अनेक समस्याने वेढलेला शहर झालेलं आहे. पाण्याचा प्रश्नच मोठ्या प्रमाणात आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीसंदर्भात मोठ्या प्रमाणात त्यांचा प्रश्न आहे. विजेचा प्रश्न आहे. ट्रॅफिकची समस्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उद्भवते. त्याचप्रमाणे या कल्याण पूर्वेला एक चांगलं हॉस्पिटल मिळालेलं नाही, गार्डन मिळालेलं नाही, तरुणांसाठी मैदान मिळालेलं नाही, तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे. आणि सगळ्यात मोठा प्रश्न जो या कल्याण पूर्वेला जर नागरिकांच्या वतीने जर आपल्याला ऐकायचा असेल तर हा आहे की कल्याण पूर्वेला पोलीस स्टेशन एकमेव एक आहे आणि त्याची संख्याबळ, मॅनपॉवर खूप कुमावते, कमी आहे. कल्याण पश्चिमचं जे शहर आहे तिथे 3 पोलीस स्टेशन आहे, महात्मा फुले बाजारपेठ आणि खडकपाडा, 2 सिनियर PI. अक्षरशः तिथे मोठ्या प्रमाणात पोलीस बळ असल्यामुळे कल्याण पूर्वेपेक्षा त्या हद्दीमध्ये कमी प्रमाणात गुन्हे होत आहेत. कल्याण पूर्वेला एक इन्चार्ज असल्यामुळे ही समस्या, महिलांच्या सुरक्षिततेची समस्या मोठ्या प्रमाणात आहे आणि अनेक ठिकाणी अंमली पदार्थाची इकडे सर्रास विक्री होते. त्यामुळे हा प्रश्न खूप मोठा आहे. हा मार्गी लावण्याचा माझा प्रयास राहील. त्याचप्रमाणे इथल्या ज्या आमदाराने त्याला 3 वेळा नागरिकांनी निवडून दिलं, त्याने मोठ्या प्रमाणात रजिस्ट्रेशन घोटाळा केलेला आहे. हे वास्तविक लपवता येणार नाही. रजिस्ट्रेशन कल्याण पूर्वेचे जे ग्रामीण भाग आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अनधिकृत बांधकाम झालेले आहेत, लोकांनी घरं घेतलेली आहेत, त्यांची रजिस्ट्रेशन अजून रखडली आहेत काही लोकांचे, ते रजिस्ट्रेशन चालू करण्याचं प्राधान्य मी देईन.
प्रिय क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.